Akole शहरात एकल महिलांना रोजगार मिळावा या उदात्त हेतूनं एकल महिला सीमा चंद्रशेखर भागवत यांच्या पुढाकारातून साऊ थ्रेड्स या नावानं होलसेल, रिटेल, परकर आणि लेडीज फॅशनच्या सर्व प्रकारच्या उत्पादनांच्या नवीन व्यवसायाचं उद्घाटन आमदार डॉक्टर किरण लहामटे, अभिनव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मधुभाऊ नवले, हेरंब कुलकर्णी, प्रतिभा कुलकर्णी यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात पार पडलं. या नवीन व्यवसायात पदार्पण करत असताना स्वतःसोबत इतर महिलांनाही रोजगार मिळावा, महिला स्वावलंबी व्हाव्यात हा माझा प्रामाणिक हेतू असल्याचं सीमा भागवत यांनी अकोले टाइम्सशी बोलताना सांगितलं. हे सर्व करत असताना मला खडतर परिस्थितीत हेरंब कुलकर्णी सर, प्रतिभा कुलकर्णी मॅडम यांच्यासह मैत्रिणी आणि नातेवाईकांचा मोठा पाठिंबा लाभला असंही यावेळी त्या म्हणाल्या. एकल महिलेच्या आधुनिक व्यावसायिक स्वयंरोजगाराच्या शुभारंभ प्रसंगी भाजपा नेते जालिंदर वाकचौरे, वसंत मनकर, शिवाजी नेहे, सुनील शिंदे सर, अक्षय आभाळे, पराग वाडगे, ज्ञानेश्वर चौधरी, उमेदच्या नीता आवारी यांसह एकल महिलांची टीम मोठ्या संख्येनं उपस्थित होती. नूतन दुकानाच्या उद्घाटन प्रसंगी सीमा भागवत या स्वतः सत्यनारायण पूजेला बसल्या. एकल महिला आता लाजऱ्या बुजऱ्या न राहता ठामपणे समाजाच्या पुढे येत असल्याचं हे चित्र सकारात्मक आहे असं हेरंब कुलकर्णी यांनी आपल्या फेसबुक पेजवर लिहिलंय. सीमा भागवत यांच्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. akole तालुक्यातील महिला भगिनींनी आपल्या आवश्यक असणाऱ्या कपड्यांची खरेदी साऊ थ्रेड्स या दुकानातून करावी असं आवाहन सुद्धा एकल महिलांच्या वतीनं करण्यात आलंय. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole यांचा रिपोर्ट.
आज शाहू संस्थेच्या वतीनं आदरणीय कुलकर्णी मॅडम आणि बाकी त्यांच्या सहकारी भगिनी आहेत, त्याचबरोबर मित्र हेरंबजी कुलकर्णी यांनी एकल महिलांसाठीचा एक लघुउद्योग सुरू केला आहे आणि त्यानिमित्तानं ह्या महिलांनी इथं ड्रेस मटेरियल उपलब्ध केलं आहे आणि त्या माध्यमातून परकर बाकी सगळं ते इथं शिलाई करून पण भेटणार आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला खूप सारी पसंती आहे, इथं एकदा भेट दिलं पाहिजे. आणि त्यांनी जो उद्योग उभा केला आहे त्या सगळ्या महिला स्वतःच्या पायावरती उभ्या राहत आहे. आमच्या वाकचौरे सरांची कन्या पण त्याच्यामध्ये आहे आणि तिनंही पुढाकार घेतला आहे. आणि आज माझ्यासाठी एक क्रांतीचा दिवस असा आहे की बऱ्याच वेळा आपण लोक एखादं शुभकार्य असलं की ज्या महिला विडो आहेत, विधवा आहेत, तर त्यांना आपण पुढाकार देत नाही. पण आजची सत्यनारायणाची पूजाच तिच्या हस्ते झाली आहे, तिनं त्या पूजेचं सुरुवात केली आहे. हा उत्क्रांतीचा दिवस आहे, माझ्यासाठी क्रांतीचा दिवस आहे. आणि ह्या निमित्तानं आदरणीय मधुभाऊ, त्याचबरोबर महाले साहेब, सगळ्याच आमच्या नीताताई आवारी आहेत, नवले सर आहेत, सगळे ॲडव्होकेट मनकर, सगळी मंडळी, आमचे उमेदचे पदाधिकारी पण आहेत. तर हे सगळे आलेत आणि आपण सगळे मिळून आज ती 4 महिलांना रोजगार इथं उपलब्ध करून देते आहे. तो प्रत्येक गावागावात कसा उद्योग उभा राहील हा आमचा प्रयत्न असेल. नीताताईंनाही मी विनंती करतो की तुम्ही या एकमेकीशी कोऑर्डिनेट व्हा. आणि जसं आता खेड्यामध्ये आम्ही जितकं काही करवंद निघेल सीझनला, कच्चं करवंद, तेवढं घ्यायला आम्ही 50 रुपये किलोनं तयार आहोत. त्याच्यासाठी आमच्याकडं सिस्टीम आहे. बाकी हिरड्याच्या बाबतीतही आपण पावडर उद्योगाचा विचार करतो आहे आणि उमेदच्या माध्यमातूनही भरारी घेते. आता त्याच्यामध्ये साऊ संस्था ही पुढाकार आहे आणि ती महाराष्ट्रात काम करते. मधी हेरमजी सर विदर्भाच्या दौऱ्यात असताना आमचा एकत्र प्रवास झाला आणि सगळं त्याचं काम पाहून आम्ही भारावून गेलो. आणि एक लोकप्रतिनिधी या नात्यानं काम करणं हे माझं कर्तव्य आहे. म्हणजे जसं भौतिक सुविधा उभ्या करायच्या तसं रोजगारासाठी काम करणं माझं कर्तव्य आहे. तर नक्की मी तुमच्या बरोबर आहे. आम्हाला बोलवलं, आमच्याकडनं हे उद्घाटन केलं, ती संधी आम्हाला दिली, त्याबद्दल तुमच्या सगळ्या ग्रुपचं मनापासून आभार मानतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब आणि सर्वच सहकारी बंधू आणि भगिनी, परवा अहिल्याबाई होळकरांचा जयंती सोहळा संपन्न झाला आहे. फार वेळेला आपण म्हणतो की आम्ही जिजाऊच्या लेकी आहेत, सावित्रीच्या आणि अहिल्याच्या लेकी आहेत. मला गौरवार्थानं गौरवपूर्ण असा प्रकारे सांगायचं आहे की जिजाऊंच्या, सावित्रीच्या, अहिल्याच्या लेकी अशाच असायला पाहिजेत ज्यांचा आज इथे एक वेगळा उपक्रम इथे सुरू झाला आहे. त्यानुसार त्यांना विशेष शुभेच्छा आणि सक्रिय अशा प्रकारचं सहकार्य आम्ही कार्यकर्ते म्हणून करू. साहेब बोललेत त्यानुसार अधिक जर बोलायचं झालंच तर काही अशा प्रकारचे अशा महिलांची ओळख वेगवेगळ्या शब्दाने आपण आत्तापर्यंत ऐकलेली आहे. पण एकल महिला हा शब्दप्रयोग आमचे मित्र हेरंब आणि त्यांच्या सौभाग्यवती आमच्या भगिनी कुलकर्णीताई, सीमा आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी एकल या शब्दातून अशा महिलांच्या सामाजिक परिवर्तनाच्यासाठीचा जो लढा सुरू केला आहे त्याला तमाम महाराष्ट्रानं दाद देण्याची गरज आहे. राजकारणी, समाजकारणी माणसं आम्ही जरी असलो तरीसुद्धा सामाजिक कामं कमी झालेत ही वस्तुस्थिती खरी आहे. सामाजिक व्यासपीठावर काम करायचं जे काही एक वेगळं अशा प्रकारचं भान राखून कुलकर्णी दाम्पत्य काम करतंय, मला त्यांचा मनापासून अभिमान आहे. एकल म्हणजे जी एकटी आहे, जिला कुणाचाच आधार नाही, कोणत्याही कारणानं ते एकटे पण तिच्या वाट्याला आलं असेल तर त्या एकल महिलेला स्वावलंबनानं तिच्या पायावर उभं करायचं, समाजात एक सन्मानाचं स्थान निर्माण करून द्यायचं आणि विशेष म्हणजे तिचा आत्मविश्वास प्रबळ करायचं. हे जे काम कुलकर्णी दाम्पत्यानं स्वीकारलंय, काम फार अवघड आहे पण ते करावंच असं आहे. आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी उभं राहू आणि या व्यवसायाच्या मध्ये जे सहकार्य करता येईल ते सहकार्य आमदार साहेबांसह आम्ही सर्वजण आपल्याला करू. तुमच्या प्रयत्नांना यश कसं लाभेल याच्यासाठी भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी उभं राहणं आमची जबाबदारी आहे. आम्ही ती पार पाडू. तुम्हा सर्वच महिलांना शुभेच्छा.
नमस्कार, मी सीमा चंद्रशेखर भागवत. आज मी ह्या नवीन व्यवसाय नावाच्या ह्या नवीन व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. पर्यंत मी एक फार्मासिस्ट मेडिकल स्टोअरमध्ये माझं करिअर होतं, पण मी हा थोडासा आज वेगळ्या व्यवसायामध्ये पदार्पण करत आहे. माझ्या आज साऊबरोबर काम करताना मला 4 वर्ष झाले. 4 वर्षामध्ये खूप वेळ अनुभव आला की बायकांना स्वतःचं पोट भरण्यासाठी किंवा रोजगारासाठी खूप प्रॉब्लेम फेस करावे लागतात. मॅडमबरोबर आम्ही बऱ्याच ठिकाणी घराची होम व्हिजिटला गेलो असेल किंवा प्रत्येक बाईचं हाच प्रश्न होता की पण आम्ही काम नाही करू शकत, आम्हाला घर बसल्या काम द्या, घर बसल्या काम द्या. आणि मॅडमच्या याच्यामध्ये थोडीशी मदत म्हणून म्हटलं चला, कारण की मॅडमनी मला आजपर्यंत इमोशनली खूप सपोर्ट केलेला आहे. त्याच्यामुळं मी आज जे काय असं एकदम स्ट्रॉंगपणे दिसते सगळ्यांना, त्याच्यात मॅडमचा खूप मोठा वाटा आहे, सरांचा, मॅडमचा. म्हटलं चला मला काहीतरी एक दुसरा व्यवसाय सुरू करायचा, तर अजून कोणता करण्यापेक्षा आपण हा व्यवसाय सुरू करू, म्हणजे जेणेकरून अडाणी बाईपासून शिकलेली बाई पण याच्यामध्ये उत्पन्न घेऊ शकेल. आता आम्ही फॅब्रिक 100 रुपये मीटरपासून 1000 रुपये मीटरपर्यंत फॅब्रिक आमच्याकडे अवेलेबल आहे. आम्ही तुम्हाला कस्टमाइज करून हवा तो पॅटर्न कस्टमाइज करून देणार. तुमचा प्रोफेशनवरून तुम्ही प्रोफेशन सांगायचं, त्याच्यावरून आम्ही तुम्हाला एखादा पॅटर्न किंवा एखादं फंक्शन असेल, एखादं ओकेजन असेल, एक थीम आत्ता मार्केटमध्ये खूप जोरात चालते थीम सर, ते पण आम्ही तुम्हाला करून देणार. त्याचबरोबर आम्ही हे परकर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये उतरलो आहे. आमच्याकडे 120 रुपयापासून 160 रुपयापर्यंत होलसेलने परकर भेटेल. आम्ही हा एक परकर आम्ही इथं कटिंग करून देतो. आमच्या एकल महिला ज्या ग्रुप, आमच्या साऊच्या ग्रुपमधल्या ज्या एकल महिला आहेत त्या घरून आम्हाला टिपा वगैरे मारून देतात. बाकीचं फिनिशिंगचं काम, प्रेसचं काम आम्ही इथं करणार. आणि 120पासून 160पर्यंत तुम्हाला हा परकर ऑल साईजमध्ये अवेलेबल भेटणार आणि सगळ्या कलरमध्ये. आता हळूहळू मोठ्या मोठ्या दुकानांशी, छोट्या छोट्या दुकानांपासून मोठ्या मोठ्या दुकानांपर्यंत आम्ही याचे ऑर्डर मिळवण्यासाठी प्रयत्न करणार, जेणेकरून माझ्याचबरोबर अजून कमीत कमी 4 ते 5 बायांना रोजगार उपलब्ध होईल आणि खूप कुटुंब सांभाळून त्यांना हे काम करता येईल. असा एक छोटासा व्यवसाय सुरू केलेला आहे. रिस्पॉन्स आजही सगळे आले, छान वाटलं, आशीर्वाद होते, मार्गदर्शनही होतं. पण स्पेशल thank you असं म्हणेल मी की ज्यावेळेस अशी काही परिस्थिती येते ना एखाद्या महिलेवर, घरातून प्रत्येकाचा सपोर्ट असतो की आई वडील म्हणतातच नाही बाळा आम्ही आहोत, आम्ही आहोत आहे. सासरकडून सपोर्ट होत नाही, कारण की सासरच्यांना वाटतं की माणूस गेला म्हणजे तू ज्याच्याबरोबर लग्न करून आली तो नाही म्हटलं अधिकार नाही नसण्यातच जमा होतो. मग त्यांचं फक्त त्यांच्या नातवंडांपाशी असतं, मग ते उतार्यावरचे नावं असो किंवा रेशन कार्डवरचे नावं असो. खूप विचार म्हणजे बाईचा विचारच होत नाही का तिचं पुढचं आयुष्य कसं, आणि तो तिला स्वतःलाच विचार करावा लागतो. आई वडील भाऊ बहीण सगळे सपोर्ट करतात, पण शेवटी तिला तिच्या पायावर 2 रुपयासाठी तरी उभंच राहावं लागतं. तिच्या अस्तित्वासाठी म्हणा किंवा तिच्या अभिमानासाठी काही गोष्टींना खूप स्ट्रगल करावा लागतो. तर याच्यातून मला सगळ्यांना एकच सांगायचं का वेळ कुणावरही येऊ, आजपर्यंत जशी मला सगळ्यांनी हेल्प केली तशी इथून पुढं जशी मला हेल्प झाली मी अजून 4 मला मॅडमनी हेल्प केली, मला ती संवेदना जागी झाली, मी अजून 2 बायकांना केली, तशीच मी ज्यांना मदत करेल त्यांनी अजून 2 बायकांना मदत करा, तेणेकरून जे मॅडमचं जे आहे की सगळ्या महिला सक्षम झाल्या पाहिजे, त्याच्यातून आपलं एक सर्कल पूर्ण होईल. जशी आज मी त्यांच्यातून उभी राहिले, माझ्यातून अजून दोघी जणी उभे राहतील, त्या दोघींमधून अजून दोघी जणी उभे राहतील, म्हणजे करून स्त्री अस्तित्वासाठी जी लढाई चालू आहे त्याच्यात आपली थोडीशी एक काहीतरी. आणि ज्यांनी ज्यांनी मला आजपर्यंत खूप मोलाचं सहकार्य केलं, लिस्ट खूप मोठी आहे, सगळ्यांचं नाव घेता नाही येणार, पण बायफ संस्थेने पण सुद्धा खूप मदत केलेली आहे आम्हाला, आमच्यासारख्या महिलांना खूप मशीन वगैरे याच्यातल्या काही मशीन आम्हाला बायफने दिलेल्या आहेत, अजूनही पुढं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे, मार्केटिंगला असेल किंवा प्रॉडक्ट डिझायनिंगला असेल ते आम्हाला मदत करणार आहेत. आणि बाकी अजून खूप काही संस्था आहेत, खूप काही व्यक्तिगत नावं आहेत, मैत्रिणींचा खूप मोठा ग्रुप आहे, नातेवाईकांचा ग्रुप आहे, सगळ्यांसाठी खूप धन्यवाद आणि असेच आशीर्वाद राहू द्या. धन्यवाद.
आज खरं तर सीमाला आणि त्या जिद्दीला खूप खूप सलाम करते मी, कारण एकल महिलांचं काम करत असताना मला असं जाणवतं की ह्या एकल महिलांमध्ये शिक्षण खूप कमी आहे, त्यांना अकोलेसारख्या आदिवासी भागात नोकरीच्या संधी खूप कमी आहेत, तिथे कारखाने नाही आहेत, कंपन्या नाही आहेत. मग ह्या महिलांना उदरनिर्वाहासाठी, रोजगारासाठी व्यवसायाकडे वळवणं त्यांची ती बांधणी करणं साऊ हे काम करतंय सध्या एकल महिलांसोबत. तर सीमा ही अतिशय धीरानं, जिद्दीने उभे राहते, आत्मविश्वासानं उभं राहते. तिचं मला खूप कौतुक वाटतंय, कारण 3-4 महिन्यापासनं ती ह्या दुकानाचा सेटअप बसवण्यासाठी कष्ट घेते, धावपळ करते. अगदी खिळा ठोकायचं म्हटलं तरी आपल्याला पुरुषाला बोलवावं लागतं, पण ती स्वतः हे काम करते. आज तिला ट्रान्सपोर्टचं स्वतः बघावं लागलं, कापड तिला जेव्हा निवडावं लागलं तेव्हा तिला स्वतः जावं लागलं. ह्या सगळ्या गोष्टी तिने खंबीरपणे केल्या आहेत, पेललेल्या आहेत आणि आज तिचा साऊ थ्रेड्स नावाचा एक व्यवसाय सुरू होतोय, त्याचं खूप खूप कौतुक वाटतं. आणि आज आमदार साहेब आले होते, akole तालुक्यातील सगळे राजकारणी लोक आले होते, समाज कारणातले लोक आले होते, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारे सगळे लोक आले आणि सगळ्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की आम्ही तालुक्यामध्ये सगळे लोक तुमच्यासोबत आहोत, एकल महिलांसोबत आहोत आणि ह्या एकल महिलांच्या रोजगारासाठी आम्ही तुमच्यासोबत कायम कटिबद्ध आहोत, हा शब्द दिला. खूप छान वाटलं. रडत राहण्यापेक्षा लढत राहणं हे एकल महिलांनी आता स्वीकारलं पाहिजे, लढायला शिकलं पाहिजे. आणि आमची एक एक साऊ आता लढायला शिकत आहे, एक एक महिला आता व्यवसाय उभारणीसाठी पुढे एक पाऊल टाकत आहे. आत्ता akole तालुक्यामध्ये साऊ एकल महिला समितीतर्फे आमचे 27 उद्योग आम्ही सुरू केलेले आहोत. त्यातील सीमा हे एक उदाहरण आहे. मला सीमाविषयी खूप खात्री आहे. ती जरी मेडिकल क्षेत्रामध्ये काम करत होती तरी तिने नवीन कापड फॅब्रिकमध्ये तिने आज पदार्पण केले फॅब्रिकच्या कामामध्ये, पण ती नक्कीच यशस्वी होईल, कारण मी तिचं कलर कॉम्बिनेशनचा सेन्स तिला चांगला आहे, पॅचवर्क कसं करायचं, बांधणी कशी करायची कापडाची, हे सगळं तिला खूप छान नॉलेज आहे. आणि आपल्या ह्या दोन मुलांसाठी एक आई म्हणून आपण आई म्हणून पण उभं राहायचं आहे आणि बाप म्हणून पण उभं राहायचं आहे. तिचं मला धाडसाचं खरंच कौतुक वाटतं. खूप छान सीमा.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.